आज आपल्या बदलापूरमध्ये उद्घाटन सोहळा पार पडला आहे, ते म्हणजे A7 studio या फेमस शोरूमचा. इथे तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 799 रुपयामध्ये ड्रेसचे कलेक्शन, ते सुद्धा अगदी अप्रतिम. तर तुम्ही विचार करत असाल की हे कुठे आहे शोरूम, तुम्हाला नक्कीच आम्ही लोकेशन सांगतो. त्यापूर्वी तुम्ही हे रील बघा. तर आदित्य सातपुते सरांचे हे रील जे आहेत आपण सगळ्यांनी इंस्टाग्रामला बघितले आहे आणि आपण आतापर्यंत ऑनलाईन जे आहे हा ब्रँडचे कुर्तीज ऑनलाईन आपण ऑर्डर करत होतो, परंतु तो ब्रँड आता आपल्या बदलापूरमध्ये ओपन झालाय. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे A7 studio, जे की लोकेटेड आहे आपल्या बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. हे आहे आपलं बदलापूरचं रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशन पासून वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूला तुम्हाला मिळणार आहे न्यूली ओपन झालेलं आपलं A7 studio. Online ज्या कुर्तीज आपण ऑर्डर करत होतो त्या सेम टू सेम मिळतील की नाही अशी खूप जणांना शंका होती, तर तेच सेम टू सेम कुर्तीज जे आहे तुम्हाला आता इथे बघायला मिळणार आहे. आणि नुकताच उद्घाटन सोहळा जो आहे आदित्य सातपुते सर यांच्या हस्ते पार पडलाय. तर आपण आता मध्ये जाऊया, कुर्तीचे कलेक्शन सुद्धा बघणार आहोत आणि काही फीडबॅक प्रतिक्रिया देखील घेणार आहोत आपण आता. तर हे बघा, या टाईपचे सुंदर सुंदर कलेक्शन आहे. 799 रुपयापासून जे आपल्याला कलेक्शन बघायला मिळतं आणि ही गर्दी तुम्ही बघू शकतात. म्हणजे आता सध्या जे आपल्याला ऑफरमध्ये फक्त 799 रुपयामध्ये सेट बघायला मिळतोय. विविध असे ऑफर आहे, 999 मध्ये सुद्धा आहे. आणि जर बघत असाल तर खूप सुंदर ऑफरमुळे इथे खूप प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. तुम्ही सुद्धा आज घरी असाल तर लवकर या. एक दोन कलेक्शन नंतर बघूया, त्यापूर्वी आपण ओनर जे आहेत, संपूर्ण कुटुंब आहे, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत लवकरच. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार,
खूप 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 शुभेच्छा तुम्हाला आणि कौतुक की एवढ्या कमी वयामध्ये संपूर्ण कुटुंबाने मिळून जे छान उद्योजक मध्ये पाऊल ठेवलेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद. हां,
काय बोलाल, काय माहिती द्याल, कसं वाटतं?
आता ॲक्च्युली आता आमची सगळी फॅमिली आलेली आहे, सगळं आणि सर्व मित्रपरिवार आलेला आहे आणि बरेच येऊन गेलेले, आदित्य सर पण येऊन गेले.
हा, आज फॅमिली स्टाफ बनलाय सगळा. छान. पतंगराव कुटुंब आपल्या सोबत आहेत आज, हरकत नाही. तर दादा पण आले शुभ मुहूर्तावर, छान. नक्कीच राजेंद्र चव्हाण दादा देखील इथे आलेले आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार मॅडम.
खूप छान, खरं तर शुभ असते जे आपण देखील इथे आज आलेले आहात. काय बोलाल, कसं वाटतंय, एक मराठी उद्योजक जो आहे पुढे जातो आहे क्षेत्रामध्ये, कशा शुभेच्छा द्याल?
मराठी पाऊल पडते पुढे.
छान,
आमच्या सगळ्या मराठी बांधवांनी म्हणजे यंगस्टार मुलांनी आज हिंमत करून म्हणजे व्यावसायिक पदार्पण केलेलं आहे. आज जिकडे तिकडे गेलं मुलं शिकली का म्हणतात की मोठी नोकरी मिळाली पाहिजे, पण नोकरी म्हणजे नोकरदार होण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा या भावनेतून आज हे तीन तरुण मित्र एकत्र येऊन A7 studio म्हणून आज ब्रँडेड कपड्याचं शोरूम, म्हणजे महिलांचा कपड्याचं शोरूम इथेशी दालन आज ओपन झालेलं आहे.
वा, खूप छान,
आणि ह्यांना खरोखर की आज सगळे एज्युकेटेड पर्सन मुलं आहेत आणि त्यांनी आज व्यवसायात पदार्पण केलं आहे, त्यांचं करू तेवढं कौतुक आणि त्यांना भरपूर शुभेच्छा माझ्याकडनं आहेत.
खूप छान.
हा, आणि आज कलेक्शन मध्ये म्हणायला गेलं तर आज महिलांना आहेत, आज आपल्याला सगळे कलेक्शन इथे लक्षात येईल.
हो, खूप छान आहे.
आणि हा कलेक्शन ह्या मुलांनी जो केलेला आहे आणि अफलातून डिस्काउंट दिलेला आहे, ते आपल्या ग्राहकांकडे आणि आवडीच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आज आपण करणार आहात.
नक्कीच नक्कीच
त्यामुळे आपलं सुद्धा आमच्याकडनं शुभेच्छा असतील.
नक्कीच. धन्यवाद दादा. असाच आशीर्वाद जे आहे या युवा उद्योजकांवर तुमचाही असू द्या. छान, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तर आपण जे आहेत आता कलेक्शन थोडेफार बघूया. हा, पहिले घेऊ का प्रतिक्रिया? ठीक आहे, दादांशी बोलूया आपण. नमस्कार दादा, काय बोलाल, कसं वाटतं आहे आज, काय माहिती द्याल?
नमस्कार. खरं म्हणजे आदित्य सातपुते सरांनी दिलेली संधी या मराठी तरुणांना एक अतिशय आपलं भविष्य उज्ज्वल करण्याची संधी मिळालेली आहे. वेल सेटल विद्यार्थी ज्यावेळेस आपण बघतो, परंतु उद्योजकांमध्ये तशा प्रकारे आपल्याला लगेच समजत नाही की लगेचच त्याला तेवढा चान्स मिळणार आहे की नाही, तेवढी अपॉर्च्युनिटी आहे की नाही.
बरोबर,
परंतु खरं म्हणजे स्वतः आदित्य सातपुते सर स्वतः इथे येऊन तशा प्रकारे त्यांनी ॲड सुद्धा केलेली आहे, त्यांच्या हस्ते ते ओपनिंग झालेली आहे.
हो, बरोबर,
या मराठी तरुणांना आपलं पुढचं भविष्य उज्ज्वल करण्याची ही जी संधी मिळालेली आहे, खूप अतिशय अतिशय चांगले सर्व मुलं आहेत आणि त्यांच्या या प्रयत्नाला नक्कीच साथ मिळावी, तेव्हा त्यांना तशा प्रकारे पुढे संधी द्यावी अशी मी सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नक्कीच
आणि ही जी दिलेली संधी आहे ती बदलापूरच्या सर्व आपल्या महिला बंधू भगिनींसाठी ही अतिशय चांगली आहे, कारण इतका ऑफर आपण अजून परत कुठे पाहिलं नाही आणि हा ब्रँड आपल्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पुणे आणि बदलापूर शहरामध्ये मिळणार आहे आणि हे आपल्यासाठी अतिशय चांगले ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच. छान आहे, नाही छान.
या मराठी तरुणांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
बदलापूरमध्ये आपली पहिलीच शाखा जी आहे आपल्याला बघायला मिळते. आपण फक्त आतापर्यंत ऑनलाईन बघितली होती. बोलणार तुम्ही? तर आपण थोडंसं कलेक्शन बघूया आधी. आता मॅडम आपल्या सोबत आहेत. Hi ma'am.
Hello.
सगळ्यांच्या आवडीचं कलेक्शन खरं तर बदलापूरकरांसाठी घेऊन आलेलं आहेत. एक दोन कलेक्शन आम्हाला दाखवा ना आणि प्राइस पण सांगा. छान.
आपला एम साईज मध्ये तो व्हाईटवाला ड्रेस यातली 2-3
तर A7 हा जो ब्रँड आहे तो सगळ्यांनाच आवडतो. वा, आज खूप प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे का पहिल्याच दिवशी?
हो, खूप खूप सारे कस्टमर्स आहेत आज
छान, गणरायाचा आशीर्वाद आहे आणि गणेश उत्सव सुरुवात आहे. शुभ मुहूर्तावरती मराठी पाऊल पुढे पडते, खूप आवडत आहे.
आणि कस्टमरला पॅटर्न वगैरे खूप आवडत आहेत. हो, आपल्याकडे 799 पासून स्टार्टिंग आहे.
कितीपासून सुरुवात आहे? 799 ना? वाव, छान,
मॅक्झिमम आपल्याकडे 28 पर्यंत ड्रेस.
सुंदर. ते काही कलेक्शन बघत आहोत आपण आता. बघा, खूप कलेक्शन आहे इथे, बघूया आपण.
पतंगराव कुटुंब जे आज स्वतः स्टाफ बनले सगळे सगळे, खूप आनंद आहे आम्हाला, कारण मराठी उद्योजक जेवढे पुढे जातील आपल्यासाठी छान आहे. हे बघा, हे सुद्धा काही कलेक्शन आहेत बघ.
हा एक आहे याचं 1099चं कलेक्शन आहे आणि प्लस हा वाला एक आहे.
हा, छान. वाव.
एक मिनिटं.
हा मॅडम, तुम्ही दाखवा. छान.
पायजमावरती पण लेहंग्यावरती पण आर्ट वर्क केलेलं आहे हे बघा.
वाव, छान,
आणि हा राहिला
मस्त,
कुर्ती आहे, कुर्तीवर नॉर्मल डिझाईन.
सुंदर. त्याच्याला काही कलेक्शन जे आहेत आपण बघूया, आता ओपन करून बघूया. हे ठेवा, आवाज बघा ना.
काय नाही घ्यायचं.
तरी बघा, मी तुम्हाला एक दोन कलेक्शन दाखवते. ऍक्च्युली मला सुद्धा जे आहे या ब्रँडचे ड्रेसेस जे आहेत खूप आवडतात आणि खूप सुंदर कलेक्शन असतं. तर बघा, मी तुम्हाला कलेक्शन दाखवते काही, आणि तुम्हाला आवडलं तर तुम्ही लवकर या इथे. वेगळ्या वेगळ्या प्राइजेस आहे, ट्रायल रूम सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही इथे येऊ शकता. ते बघा, या टाईपचे कलेक्शन आहे आणि आज जे आहे ऑफर लावलेली आहे फक्त 799 रुपयामध्ये जे तुम्हाला फुल सेट इथे मिळणार आहेत. वेगळे वेगळे आहेत सेट. हे बघा, आता आपण हा सेट एक बघतो आहे, तर हा फुल सेट आहे इथे. त्यानंतर जर तुम्हाला कॉर्ड सेट वगैरे घ्यायचे असतील तर कॉर्ड सेटचं सुद्धा अप्रतिम आणि अफलातून कलेक्शन जे आहेत आपल्याला A7 studio मध्ये बघायला मिळणार आहेत. आणि स्वतः आदित्य सातपुते सर जसे कलेक्शन दाखवतात त्यांचीच फ्रँचायझी आहे म्हटल्यावरती सेम तसेच कलेक्शन जे आहेत बघायला मिळणार आहे. बघा, फक्त 799 रुपयापासून सुरुवात जी आहे यांची असणार आहे. सुंदर सुंदर. आणि आजच जे आहे आताच नुकताच काहीच वेळापूर्वी जे ओपनिंग पार पडलं इथे. हे बघा, या टाईपचं कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त 799 रुपयाचे कलेक्शन बघतोय. तर हे सुंदर जे कलेक्शन आहे ते तुम्हाला कुठेच मिळणार नाही, आता इथेच मिळणार आहेत फक्त तुम्हाला. हे बघा, तुम्ही काही कमेंट करा तुम्हाला कुठले कलेक्शन पाहिजे आणि कुठली साईज पाहिजे, मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त कलेक्शन आहे आणि स्पेशली कॉर्डसेटचे कलेक्शन खूप सुंदर आहे तिथे, खूपच छान. हे बघा, मोस्टली आपण सगळ्या दुकानांमध्ये बदलापूरमध्ये आजकाल बघतो आपल्याला सेम कलेक्शन बघायला मिळतं, त्यामुळे A7 studio मधले प्रत्येक कलेक्शन तुम्ही ऑनलाईन देखील बघू शकतात. खूप भारी कलेक्शन आहे त्यात, मस्त. हे बघा, आणि जी पाहिजे ती साईज जी आहे ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जी पाहिजे ती साईज आहे याच्यामध्ये. फक्त हे बघा, हा 699 पासून आहे, फुल सेट आहे, ब्रँड आहे आणि बदलापूरमध्ये आजच ओपन झालाय आत्ताच थोड्या वेळापूर्वी, त्यामुळे प्रचंड ऑफर जे आहे तिथे बघायला मिळतं. हे 399. हे बघा, सगळा नवीन स्टॉक आहे, गर्दी खूप होते. बघा, दादा ओपन करून देखील दाखवतायत संपूर्ण. आणि आपले हे जे युवा उद्योजक आहे, तुम्ही सगळ्यांनी यांना भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, खूप शॉपिंग करायची आहे आज. तर इकडे काही कलेक्शन्स बघितले आपण आता. तर हे बघा, सुंदर सुंदर कलेक्शन जे आहेत आपण आता बघितलेले आहेत. आणि संपूर्ण इथे पण बघा, आपण इथे पण बघूया. हे बघा, तर पतंगराव कुटुंब जे आहेत इथे यांनी एकत्रितरित्या येऊन जे सुंदर असं मराठी पाऊल पुढे पडलेलं आहे व्यवसायामध्ये. काय डबल एक्सेल, डबल एक्सेल पण आहे, डबल एक्सेल आहे आपल्याकडे, डबल एक्सेल सगळे म्हणजे सगळे साईजेस आहे 5XL पर्यंत. तर 5XL पर्यंत आहे. बदलापूर पश्चिम परिसर, वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूला, रेल्वे स्टेशनच्या बाजूला शॉप ओपन झालंय. तुम्ही सगळ्यांनी या आणि व्हिजिट करा. खूप सुंदर कलेक्शन आहेत बघा. यम पण आहे आणि तुम्हाला 5XL पर्यंत जे आहे सगळ्या साईज इथे मिळणार आहेत. छान, स्वतः मराठी माणसांचं शॉप आहे, त्यामुळे तुम्हाला जी प्राइस आपल्याला ऑनलाईनला बघायला मिळते जसं तसं जे आहे सुंदर सुंदर कलेक्शन मिळणार. A7 studio तुम्ही सर्च केला तर तुम्हाला लगेच कळेल. आणि तुम्ही देखील भरपूर जण बदलापूरमधले जे आहेत ऑर्डर करत असाल तर आता तो ब्रांच जो आहे आपल्या बदलापूरमध्ये आलाय म्हटल्यावरती सगळ्यांनी यायचंय आणि ऑर्डर करायची आहे. बघा खूप छान संपूर्ण म्हणजे जेव्हा लोकांना माहिती पडलं की इथे शॉप ओपन झालंय, सगळ्यांनी गर्दी केली येण्यासाठी. तुम्ही पण या व्हिजिट करा. फक्त 799 रुपयापासून तुम्हाला ड्रेसचं फुल सेटचं जे कलेक्शन मिळणार आहे, ब्रँड आहे, सुंदर आहे. मग आताच या आणि व्हिजिट करा. आजच्या या ऑफर आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.